नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री तुमच्यासाठी कशी असणार आहे आणि महाशिवरात्रीच्या रात्री तुमच्यासाठी कोणता संदेश असणार आहे, कोणत्या 11 घटना आहेत ज्या सोन्यासारख्या दिसून येणार आहेत आणि सोन्याचे दिवस तुमच्या आयुष्यात येणार आहेत. तर महाशिवरात्रीची रात्र तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि अनमोल ठरणार आहे. चला तर मग पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, काळजाचा ठोका चुकवण्यासाठी तयार राहा. तुमच्या कुंडलीत तब्बल 30 वर्षानंतर शनी आणि राहूचा असा एक भयानक युती योग निर्माण झाला आहे, जो महाशिवरात्रीच्या मध्यरात्री तुमच्या नशिबाचा तांडाच बदलून टाकणार आहे. आकाशात रक्ताभ मंगळाची दृष्टी शनीवर पडत असली तरी साक्षात महादेवाच्या तिसऱ्या नेत्रातून निघणारी ज्वाला तुमच्या आयुष्यातील जुन्या कर्माचे दहन करण्यासाठी सज्ज झाली आहे. काहीतरी अत्यंत थरारक आणि अतर्क्य तुमच्या पाठीमागे शिजत आहेत, ज्याची साधी कुणकुणही तुम्हाला लागलेली नाही. पण कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या राशीवर शनीची साडेसाती सुरू असली तरी यंदाची महाशिवरात्र तुमच्यासाठी विनाशातून निर्मितीची मार्ग उघडणार आहे. 15 फेब्रुवारीच्या पहाटेपासून तुमच्या आयुष्यात 11 अशा घटना घडणार आहे ज्याचे तुमचे शत्रू त्यांच्या आयुष्यात थरकाप उडणार आहे. कारण जे तुमचे शत्रू आहेत ते आता त्यांच्या आयुष्यात त्यांना योग्य शिक्षा मिळणार आहे. तुमच्या घराच्या उंबरठ्यापाशी अशा एका व्यक्तीची विनाशाचा सापळा रचला होता, ज्यात तुम्ही स्वतःचे रक्त मानले होते. हा काळ केवळ आनंदाचा नाही, तर एक भयानक सत्याचा पर्दाफाश करणारा ठरणार आहे. महादेव तुम्हाला वाचवणार की तुमची कठीण परीक्षा घेणार, नक्की पहा. तर कुंभ राशीच्या जीवनात नशिबाचा पलटवार आता साक्षात ब्रह्मदेवाने तुमच्या भाग्यातील अक्षरे बदलण्याचे संकेत दिले आहेत. तुमच्या आयुष्यातील सोन्यासारखे दिवस येण्यापूर्वी जे 11 मोठे धक्के बसणार आहेत ते तुमच्या सहनशक्तीच्या पलीकडे असणार आहेत. पण त्यातून तुमच्या राजयोगाचा उदय होणार आहे. ही केवळ भविष्यवाणी नाही, तर साक्षात काळभैरवाचा महादेवाचा आशीर्वाद आहे. तुमच्या आयुष्यात नेमकं काय घडणार आहे आणि साक्षात महादेव तुमच्या झोळीत कोणते दान टाकणार आहेत हे जाणून घेऊया. चला तर मग तुमच्यासाठी मोठ्या संधी काय आहेत पाहूया. तर पहिल्या कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात साक्षात शिवशक्ती तांडव सुरू होत आहे.
महाशिवरात्रीनंतर तुमच्या राशीत शनी आणि सूर्याचा जो संघर्ष सुरू होता तो आता संपला आहे आणि अजय योग निर्माण झाला आहे. इतके दिवस तुम्ही शनीच्या साडेसातीमुळे जो मानसिक छळ आणि आर्थिक चणचण सोसली, त्या प्रत्येक दुःखाचा हिशोब आता महादेव स्वतः करणार आहेत. हा काळ तुमच्यासाठी केवळ बदलांचा नाही, तर तुमच्या नशिबाच्या जुन्या इमारतीचा विनाश करून तिथे एका यशाच्या एक सुवर्ण मंदिर उभारण्याचा आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुंडलीत 15 फेब्रुवारीनंतर शश महापुरुषाचा योग शिखरावर पोहोचत आहे, जो तुम्हाला समाजात प्रचंड मान सन्मान मिळवून देईल. ज्या कामासाठी तुम्ही आजवर रक्ताचं पाणी केलं, त्याचं फळ आता तुम्हाला मिळणार आहे आणि सोन्यासारखे दिवस परत तुमच्या आयुष्यात येणार आहेत. त्यामुळे तुमचा भाग्याचा जो दरवाजा शनिदेवांनी कर्माच्या परीक्षेसाठी बंद केला होता, तो आता महादेवांच्या डमरूनादाने उघडणार आहे. तुमची रखडलेली कामे वेगाने सुरू होणार आहेत आणि स्वतःच परिस्थितीवर विश्वास बसणार नाही. कुंभ राशीच्या मित्रांनो, हा काळ जितका भाग्याचा आहे तितकाच धोक्याचा देखील आहे. तुमच्या राशीतील आता शत्रुहंता योग सक्रिय झाला असून तुमच्या आजूबाजूला वावरणाऱ्या खोट्या माणसांचा काळ जवळ आला आहे. तुमच्या विश्वासाचा फायदा घेऊन तुमच्या घरात विष कालवणारी एक व्यक्ती आता उघडी पडणार आहे. जो माणूस तुमच्यासमोर तुमच्या कामात मदत करण्याची नाटकं करत होता, त्याच्या मनातील काळकुट्ट कारस्थान आता महादेवांच्या तिसऱ्या नेत्राच्या प्रकाशात स्पष्टपणे तुम्हाला दिसणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, हा मुखवटा गळण्याचा सोहळा तुमच्यासाठी धक्कादायक असेल, कारण ती व्यक्ती तुमच्या अत्यंत जवळची निघणार आहे, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नव्हती आणि जे गुपितं तुम्ही त्यांना सांगायचा कठीण काळात साथ दिली, त्यांनीच तुमचा विनाशाचा सापळा रचला आहे. पण घाबरू नका, साक्षात काळभैरव आता तुमच्या संरक्षणासाठी उभे आहेत आणि महाशिवरात्रीच्या प्रसादासोबत या शत्रूचा वाईट कृत्याचा शेवटही होईल. महादेव तुम्हाला विखारी नात्यातून कायमची मुक्तता देईल. ही साफसफाई तुमच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, जेव्हा हे सत्य समोर येईल तेव्हा डगमगू नका, रडू नका, कारण ही महादेवांच्या तुमच्यावरील सर्वात मोठी कृपा आहे. तुमच्या आयुष्यातील ही नकारात्मकता दूर झाल्याशिवाय तुमची आर्थिक आणि मानसिक उन्नती होणे शक्य नाही. आणि आता तुम्ही अधिक सावध, अधिक शक्तिशाली आणि निर्भय व्हाल. जुन्या जखमा भरून निघतील आणि तुम्ही विजयाच्या दिशेने पहिले पाऊल टाकाल. कुंभ राशीच्या मित्रांनो, आता तुमचे दरिद्र आणि विवंचन दिवस कायमचे संपणार आहेत, कारण महाशिवरात्रीनंतर तुमच्या कुंडलीत साक्षात कुबेर भंडार योग आणि महालक्ष्मी योग एकाच वेळी प्रबळ होणार आहेत. 15 फेब्रुवारीनंतर तुमच्या राशीत शनिदेवाची कृपा अशा प्रकारे बरसणार आहे की तुम्हाला अनपेक्षित मार्गांनी धनलाभ होणार आहे. इतके दिवस तुम्ही पैशाच्या कमतरतेमुळे जे अपमान सहन केलं, त्या प्रत्येक अपमानाचे रूपांतर आता सोन्याच्या नाण्यात होणार आहे. तुमच्या नशिबात आता अशा संपत्तीचे आगमन होणार आहे ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नव्हती. तर ग्रहाची स्थिती असे स्पष्ट संकेत देते की तुमचे अडकलेले जुने पैसे, मग ते सरकारी कामातील असोत किंवा एखाद्या व्यक्तीला दिलेले असो, उधार असो, ते आता व्याजासकट परत मिळणार आहेत. तुमच्या राशीत आता अखंड सौभाग्याचा योग निर्माण झाला आहे, ज्यामुळे तुमचा व्यवसायात किंवा नोकरीत पैशाची आवक प्रचंड वाढणार आहे. एखादा जुना गुंतवणुकीतून मिळणारा परतावा तुम्हाला थक्क करून सोडेल. हा पैसा केवळ तुमच्या तिजोरीत भर घालणार नाही, तर तुमच्या कुटुंबातील आनंदाला पुन्हा जिवंत करणार आहे आणि तुमच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर महादेवांच्या कृपेने सपाट होणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, आता करिअरच्या बाबतीत असा एक प्रचंड भूकंप होणार आहे जो तुमच्या यशाला शिखरावर नेऊन बसवेल. तुमच्या कुंडलीत राजयोग सक्रिय झाला असून साक्षात महादेवांच्या तिसऱ्या नेत्राच्या दृष्टीने तुमच्या कर्माच्या स्थानावर पडली आहे. शनिदेवांनी न्यायाचे तुम्हाला आता असं पद किंवा अधिकार प्राप्त होतो ज्याची तुमच्या शत्रू कधीही कल्पना केली नसेल. कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर किंवा बदलांचे प्रयत्न करत असाल तर 15 फेब्रुवारीनंतर तुम्हाला अशी एक गोल्डन ऑफर येणार आहे जी तुमचं संपूर्ण करिअरची दिशाच बदलून टाकणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, मनापासून सांगते की हा तुमचा कष्टाचा आणि महादेवांचा आशीर्वादाचा परिपाक आहे. महादेवांनी आता तुमच्या कर्माचा हिशोब पूर्ण केला असून तुम्हाला तुमच्या सहनशीलतेचं फळ देण्याचं ठरवलं आहे. पण लक्षात ठेवा, हे यश आणि पैसा येत असताना गर्व करू नका, कारण हे सर्व महादेवाने दिलेली देणगी आहे. तुमच्या आयुष्यात असा एक सुवर्णकाळ सुरू झाला आहे जो तुम्हाला केवळ आर्थिकच नाही तर सामाजिक स्तरावर सुद्धा महासत्ता बनवणार आहे. साक्षात महादेव तुमच्यात मृत्युंजय संरक्षण करणार आहेत आणि तो कोणता अंतिम निर्णय आहे जो तुमचं नशीब पालटणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आता जे मी सांगणार आहे ते ऐकून तुमच्या काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही, कारण तुमच्यावर घोंगावत एक मोठं संकट आता महादेवांच्या त्रिशूळाने टळणार आहे. तर तुमच्या कुंडलीत साक्षात मृत्युंजय कवच योग सक्रिय झाला असून महाशिवरात्रीनंतर तुमचे अदृश्य शक्तीपासून संरक्षण होणार आहे. गेल्या काही काळापासून तुमच्या राशीवर एक काळं सावट होतं, ज्यामुळे तुम्हाला वारंवार अपघात, आरोग्य बिघडणे किंवा कायदेशीर कचाट्यात सापडण्याची भीती होती. पण आता साक्षात कालभैरव तुमच्या सीमेवर उभे आहेत, ज्यामुळे तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. पण कुंभ राशीच्या मित्रांनो, हे विसरू नका की देव तारे त्याला कोण मारे, कारण 15 फेब्रुवारीनंतर अशी एक घटना घडेल जिथं तुम्हाला स्पष्टपणे एखादं मोठं नुकसान होता होता वाचलं आणि तुमची अंतःप्रेरणा आता इतकी तीव्र झाली आहे की संकटाची चाहूल तुम्हाला आधीच लागणार आहे.
तुमच्या कुंडलीत आता ब्रह्मलिखित राजयोग प्रबळ झाला असून तुम्हाला एक असा कठोर निर्णय घ्यावा लागेल जो तुमचे पुढचे 7 पिढ्यांचे भविष्य ठरवणार आहे. हा निर्णय एखाद्या जुन्या नात्यातील पूर्णविराम देण्याचा असू शकतो किंवा राहण्याचं ठिकाण बदलून नवीन क्षेत्रात पाऊल टाकण्याचा सुद्धा असू शकतो. मनात कोणतीही शंका न ठेवता महादेवांच्या नावाचा जयघोष करत जा आणि निर्णय तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करून देणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, 15 फेब्रुवारीनंतर तुमच्या आयुष्यात जो काही बदल होईल तो साक्षात महादेवांच्या नियोजनाचा भाग असणार आहे. ज्या क्षणी तुम्ही तुमचा जुना अहंकार, भीती त्यागाल, त्याच क्षणी तुमच्या नशिबाला सुवर्णकाळ सुरू होईल. तुमच्या जीवनात सर्व विखुरलेले धागे आता एकत्र विणले जाणार आहे. ही केवळ प्रगती नाही, तर महादेवांनी तुमच्यासाठी मांडलेला सुखाचा खेळ असणार आहे. आणि तुमच्या कष्टाची आणि संयमाची ही परिसीमा आता विजयात रूपांतरित होणार असून कुंभ राशीचा विजय जग जाहीरपणे पाहणार आहेत. तर कुंभ राशीत तुमच्यासाठी हे आयुष्यात आलेले हे सोन्यासारखे दिवस साक्षात महादेवांचीच कृपा आहे. त्यामुळे आता भीती सोडा आणि आत्मविश्वासाने या सुवर्णयोगाचे स्वागत करा. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, अफाट कृपेचा स्वीकार करण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यातील संकटाचा काळ कायमचा संपवण्यासाठी या माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.